पनवेलला आल्यानंतर पाऊस आला होता, त्याच्यामुळे आपण काही शूट करू शकलो नाही. तर पनवेलपासून जवळपास आपण 2 तासाचा प्रवास केलाय. 2 तास प्रवास करून आता आपण पोहोचलोय नागोठण्याला. आणि आतापर्यंत म्हणजे पनवेलपासून नागोठण्यापर्यंत आपण जो प्रवास केला त्याच्यामध्ये आपल्याला हे रस्ते एकदम चांगले अप्रतिम असे रस्ते भेटलेले आहेत. बरोबर सकाळचे 6 वाजून 15 मिनिटं झालेली आहे आणि आता आकाश बघू शकता, स्वच्छ निभ्र असं आकाश दिसतंय. बारीक असा पाऊस येतोय, पण आता मस्त वाटतंय, एकदम छान वाटतंय आणि आनंद पण आहे की आपण गणपतीसाठी गावी चाललेलो आहे वेळेवर एकदम. आणि आता आलेला आहे पाऊस, बघा मध्ये मध्ये असा हा पाऊस येतो, त्याच्यामुळे कॅमेरा प्रत्येक टायमाला आपला काळा लागणार आहे, त्याच्यामुळे थोडासा जो आपला प्रवास आहे तो मंदावणार आहे. जाणाऱ्या गाड्या आपल्याला दिसत आहेत मोठ्या प्रमाणात, फोर व्हीलर बरोबर मोठ्या प्रमाणात टू व्हीलर आणि रिक्षा पण आपल्याला रस्त्याला दिसत आहेत. बघूया पुढे पुढे ट्रॅफिक आपल्याला लागते का, आणि माणगावला थोडीफार ट्रॅफिक लागली तर, पण एवढी रहदारी नाहीये.